नमस्कार मंडळी, माझी मैत्रीण श्रावणी हिच्याकडे मागच्या गुरुवारी गजानन महाराजांचं पारायण होतं. त्यासाठी तिने छान रांगोळी वगैरे काढून घर सुशोभित केलं होतं. हे पारायण सांगायला गजानन महाराजांच्या खूप मोठ्या भक्त सौ विद्याताई पडवळ या अमेरिकेत आलेल्या आहेत आणि म्हणूनच श्रावणींनी त्यांना हे पारायण करण्याची विनंती केली. ही विनंती स्वीकारूनच त्या पारायण करायला आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर अर्थातच गजानन महाराजांची त्यांची सुबक अशी मूर्ती त्यांनी त्यांच्याबरोबर आणली होती. सकाळी साडेआठ पावणे नऊलाच त्या आल्या होत्या. श्रावणींनी आल्यानंतर त्यांचं औक्षण करून स्वागत केलं आणि पारायणाची पण सगळी तयारी तिने अगदी छान केली होती. तिच्याकडे असलेला गजानन महाराजांचा फोटो असा सुंदर हार घालून तिने सजवला होता आणि नैवेद्यही केला होता. आल्यानंतर चहा पाणी वगैरे झाल्यावर लगेचच ताईंनी पारायणाला सुरुवात केली.
उच्चारून संकल्प पावला श्रद्धेने मिटतील चिंता, हरतील व्याधी, टळतील आपत्ती. गजाननाच्या कृपा प्रसादे सहज मोक्ष प्राप्ती. जय गजानन.
विद्याताई पडवळ या गजानन महाराजांच्या भक्त तर आहेतच, पण गजानन महाराजांची जी पोथी आहे ती त्यांची अगदी मुखोद्गत आहे आणि त्या त्यांच्या खास शैलीमध्ये ही पोथी त्या आपल्यापर्यंत कथाकथन स्वरूपात मांडतात आणि ते ऐकायला खूप छान वाटतं. आणि जसं मी मगाशी म्हटलं की ही पोथी त्यांची मुखोद्गत आहे, म्हणजे पूर्ण पोथी त्यांची पाठ आहे, त्याच्यामुळे त्यांना पोथीकडे बघण्याची गरज पडत नाही. आणि या पोथीचं निरूपणही त्यांनी खूप सुंदर सांगितलं. आम्ही सगळी भक्तमंडळी तल्लीन होऊन ऐकत होतो.
पुनः कृपाधन वर्षल्या झाल्या कोप ईश्वराचा होत असे बापसाचा संत चरणी प्रेमाधरी. आपल्या वंशजाचे उणे पाहुणे कदामने सोयऱ्याधार्या करणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यातकारी, दया असावी अंतरी. जैसे का ते फणसावरी काटे आत गोडगरे. मी तुझ्या पाठीस आहे जाणं रात्रंदिवस.
या पोथीतील एक एक अध्याय त्या अगदी छान समजावून सांगत होत्या. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून हे पारायण चालू झालं होतं. मध्ये फक्त एक लंच ब्रेक आणि चहाचा ब्रेक घेतला आणि संध्याकाळी साडेसहा वाजता हे पारायण संपलं.
परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
पारायण संपल्यानंतर महाराजांना नैवेद्य आणि मग महाप्रसाद होता. याची तयारी श्रावणीने सकाळीच केली होती. दोन वेगवेगळ्या भाज्या, झुणका हे सकाळीच तिने केलं होतं. फक्त गरम गरम भाकरी टाकल्या. महाराजांच्या आवडीचा सगळा नैवेद्य तिने केला होता. नैवेद्याची तयारी होईस्तोपर्यंत मकरंद आणि स्वप्नीलनी इथे काही भजनं म्हटली.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली, तू विठू माऊली तू माऊली जगाची.
इथे जमलेलो आम्ही सगळे आमच्या आमच्या परीने जितकी होईल तितकी मदत करत होतो. एक प्रकारची महाराजांची सेवाच चालू होती असं म्हणायला काही हरकत नाही. आणि एकदाचं नैवेद्याचं ताट छानपैकी सजलं. एक नैवेद्य घरातल्या देवाला आणि एक नैवेद्य महाराजांना, अशी दोन ताटं तयार केली. मग श्रावणी आणि स्वप्नीलनी नैवेद्य दाखवला, एक देवाला आणि एक महाराजांना. आणि बाकी पण कोणी कोणी काय काय गोष्टी करून आणल्या होत्या त्याचा पण नैवेद्य दाखवला गेला. मी महाराजांसाठी प्रसादाचा शिरा नेला होता आणि आमची एक मैत्रीण माधवी तिने उकडीचे मोदक आणले होते. महाराजांसाठी सगळ्याच भक्तांनी काही ना काहीतरी नैवेद्य आणला होता. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरतीला सुरुवात केली. आम्ही सगळ्यांनी आरती घेतली आणि महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता महाप्रसादाला सुरुवात होणार होती. श्रावणी आणि काकू म्हणजेच तिच्या सासूबाई या दोघींनी मिळून सकाळी उठून हा सगळा स्वयंपाक केला होता. या प्रसादामध्ये एक पातळ भाजी, एक सुकी भाजी, त्यानंतर मसाले भात, खरडा, झुणका, भाकरी, आमरस, कोशिंबीर, मेथांबा, कायरस, वरण भात, पापड, कुरडई, तळण आणि सगळे स्वीट्स असा हा बेत होता. महाराजांनाही तो खूप आवडला असेल. आणि परत एकदा महाराजांचं दर्शन घ्यावं म्हणून मी आले आणि त्यांची मूर्ती बघितली तर खूप सजीव दिसत होती. बघून खूप प्रसन्न वाटलं. आणि या आहेत सविताताई, माझ्या एक सबस्क्रायबर. या आणि यांच्या आई माझे व्हिडिओज अगदी नेटाने बघतात आणि त्यांना ते आवडतात हे ऐकून खूप छान वाटलं. प्रसाद घेऊन झाल्यानंतर विद्याताईंशी थोडा वेळ गप्पा मारल्या. त्यांचा आशीर्वादाचा हात जेव्हा माझ्या डोक्यावर पडला तेव्हा मला असं वाटलं की साक्षात महाराजच आपल्याला आशीर्वाद देत आहेत. खूप मस्त वाटलं. सगळा कार्यक्रम छान पार पडल्यानंतर विद्याताईंची निघण्याची वेळ झाली. त्यांनी महाराजांना असं छान एका शालीमध्ये गुंडाळलं. आम्ही परत एकदा महाराजांच्या पायाचं दर्शन घेतलं.
अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते, नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते, नामस्मरण.
आणि सगळं झाल्यानंतर निरोपाची वेळ आली. विद्याताईंनी या त्यांच्या मुखोद्गत अशा पारायणातनं आम्हाला अक्षरशः शेगावचं दर्शन घडवलं.
तेही चक्क अमेरिकेत.
खूप छान हा अनुभव होता. त्यासाठी श्रावणीचे आणि विद्याताईंचे खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.